हाय, हॅलो, नमस्कार. मी House wife kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर काय तुमच्या कमेंट, ब्लॉग टाक ना, ब्लॉग का टाकत नाही, काय झालं आहे सांग ना. मध्ये एक दिवस लाईव्हला आले, त्या लाईव्हला पण बऱ्याचशा कमेंट पडल्या, कोण आजार आहे का? हो हो सांगते, जरा दम धरा. तर पहिल्यांदा सांगते ब्लॉग काय येत नव्हते, थोडंसं काम सुरू होते, तुम्ही बघू शकता. हे तुम्हाला खाली बघून तर कळत असेल की काहीतरी काम सुरू असणार आहे, त्यामुळे ब्लॉग येत नसणार आहे. लय आमची धावपळ झाली मध्ये, म्हणजे मधले जे काय आठवडं गेलं की नाही त्यात का धावपळ झाली, आजारी पण आम्ही सगळे होतो, त्यामुळं ब्लॉग काढणं शक्य नाही झालं. आणि काय काय ब्लॉग काढून सुद्धा डिलीट झालं, असं झालं माझ्याकडनं, ती माझी चूक आहे. खरंच मी ब्लॉग बनवायला घेतलं ना, कोणी ना कोणी येत असतं. मला तर भीतीच वाटते, कारण आमच्या इकडे यूट्यूबमध्ये कोणी नाही आहे आणि मी एकटी झाले, त्यामुळे लोक हसतात की तुला अजून एक रुपया भेटला नाही आणि तू कशाला करते म्हणून. तर असू देत, हसणारे हसायला पाहिजेत मला तरी वाटतं. तर असो, चला आता बघूया पुढे काय होतंय काय नाही ते. मला वाटलं सोनू उठले, पण सोनू नाही उठले. आवाज आला मला रडलेल्याचा, म्हणून मी आतमध्ये आले पळत, कारण तिला वाटायचं मी कुठेतरी गेली. आधीच ती भ्यायला लागली मी कुठे जाते का नाही, जाते काय मला सोडून म्हणूनसाठी. तर तिला इथं झोपवलं आहे बघा. लाईट गेलेली आणि गरम पण होतं आणि पाऊस पण येतो, त्यामुळं दरवाजातच तिला झोपवलं. तर मला दाजीने सॉरी <laughs> मला यांनी एक काम सांगितलं, तर ती काम करायचं म्हणलं चला करत करत ब्लॉग पण शूट करूया, थोडाफार होईल तेवढा, आणि आपलं काम पण होतं आहे. आणि पाऊस पण उघडला, आज पाऊस अजिबात नाही, सकाळी येत होता. असं होतं आहे ना, मी कपडे धुतली का पावसाला जोरच सोडतोय, कपडे धुताना तर येतो नाही तर सुकल्यावर तर येतं, त्याचं हेच झालं या. त्यामुळे मी काय करते, हटकून आता आधी दुपारचे 2 वाजता कपडे धुतले तर 2 वाजता पाऊस होता, आज सकाळचीच धुते या, 9:30पर्यंत माझे कपडे धुवून होते, 9:30लाच पाऊस यायला सुरुवात होते, असं झालं या. तर चला आता मी काम करते, तुम्ही माझ्यासोबत चला, काय काम करते काय बघा. आणि आता पाऊस उघडला त्यामुळे थोडंसं झाडून बिडून पण काढते, दारातलं लय घाण झाली आहे. तर पहिल्यांदा सांगते की ब्लॉग नाही येण्याचं कारण मी आजारी होते, मम्मीकडे गेले, नंतर न ह्यांना पण त्या हाताचा प्रॉब्लेम झाला, तुम्हाला माहिती आहे, बघितलं असेल बऱ्याच जणांनी व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी नंतर ना आमची धावपळ, मग ही पाण्याची टाकी आण, बाथरूम हे गेले त्याची किंमत विचारायचा, मोटर घेतली त्याची किंमत विचारायचा, इकडं पळ तिकडं पळ, ह्याच्यातच आमचं सगळं दिवस गेलं. तर म्हणजे 4 दिवस तर आमचं त्यातच गेला, कारण आम्हाला पाहिजे त्या किमतीत कुठलीच गोष्ट मिळत नव्हती. त्यामुळे ह्या गावासनं त्या गावाला पळ, त्या गावासनं ह्या गावाला पळ, असंच झालं. रक्षाबंधनचा ब्लॉग पण शूट केला नाही, कारण त्याच दिवशी आमची पळापळ, मागच्या ब्लॉगमध्ये बघितले पाऊस येत होता, आम्हाला घरी पण यायला येत नव्हतं, इतका पाऊस होता. नंतर मग 2 दिवसांना ते 2 वस्तू तर आम्हाला पाहिजे त्या प्राईसमध्ये भेटल्या. नंतर ना अजून 2 वस्तू राहिल्या, त्यासाठी आम्हाला डबल इकडे यावं लागलं. म्हणजे आधी मम्मीच्याच तिकडे होते मी, नंतर ना इकडं आली, मग डबल इथनं मी आजारी पडली, मला दवाखान्यात नेलं. म्हणजे आजारी होते पण बऱ्यापैकी तिकडे बरी होती, पण इकडे आल्यानंतर ना जास्तच त्रास व्हायला लागला. मग इकडे आल्यानंतर डबल दवाखान्यात जात्या फेऱ्या सुरू झाल्या, ह्यातच दिवस गेले. तर हे आमचं काम सुरू होतं. ब्लॉग नाही येण्याचं कारण म्हणजे आणि घरात पण भरपूर सारा पसारा झालेला. मला ॲक्च्युली मोबाईल घ्यायलाच टाईम नव्हता, तर ब्लॉग कुठनं बनवणार, लाईव्हला कुठनं येणार असं झालेलं. तर आता रोज ब्लॉग आणि लाईव्हला पण येईल मी, प्रयत्न करीन येण्याचा. रक्षाबंधनचा ब्लॉग मला शूट करायचा होता, पण ह्यांची गडबड झालेली. उरक पाऊस येईल, सोनू मागं लागल, ती झोपलेल्या वेळेत आम्हाला जायचं होतं तिला झोपून, नाही तर ती आमच्या मागं लागलीच असती. म्हणूनसाठी ह्यांची गडबड झालेली, उरक उरक उरक. तर मी ज्यांना नव्हतं का नाही त्यांच्या राखी त्यांच्यापाशी ठेवल्या, कारण आम्ही जे ठरवलेलं काम ना ते करून मला डबल इकडे सासरे यायचं होतं, कारण यांची बहीण आली होती. तर त्यामुळं तर <laughs> यांची घाई सुरू होती, पण झालंच नाही. पाऊस आला आणि सगळं फिसकटूनच गेलं. मी ब्लॉग काढायला लागले ना, कोणी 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 ना कोणी आलेलंच असतं. माझ्या ब्लॉगचं काही चांगली सुरुवात होत नाही आणि एंड पण होत नाही असं झालं आहे. तर आता घरातली पण मस्त स्वच्छता करून घेतली आहे, सगळं व्यवस्थित झालं आहे, मनासारखं सगळ्या गोष्टी झाल्या त्या. त्यामुळं घर साफसफाई करून घेतलं आहे. लवकरच होम टूरचा ब्लॉग छान असं येईल. भरपूर जणांच्या कमेंट होते की होम टूर कर, होम टूर कर. आपलं मोठंसं होम नाही आहे आपलं, पण बारकंच आहे, पण जसं आहे त्याच्यात मी खुश आहे आणि मला आवडतं माझं घर. तर दाखवेन तुम्हाला. आतमध्ये पण लय चेंजेस केलेत, मध्ये पूर्ण घरामध्ये नाही, तिकडच्या साईडला बाथरूमाचे होतं का नाही, ज्याची भीती होती का नाही, त्या गोष्टी व्यवस्थित करून घेतल्या. त्या अजून काय बाकी आहे ते हळूहळू होईल सोयीसोयीनं. सगळीच गोष्ट एकाच टायमिंगला होत नाही, प्रत्येकाचे वेळ यावं लागतो, काळ यावं लागतं, तेव्हाच होतं. ह्या दोन गोष्टीची तर आम्हाला गरज होती, त्या गोष्टी भेटल्यात. म्हणजे तीन गोष्टीची गरज होती, त्या गोष्टी भेटल्यात. आणि <laughs> पैसा भरपूर गेला ह्या महिन्यात, भरपूर पैसे गेले. दवाखाना म्हणा नाही तर कशाला पण म्हणा, लय पैसे होत गेलेत, पण वायपट एक पण रुपया नाही गेला. काही ना काही कामानिमित्तच पैसे गेलेत. तर चला आता हे येतील म्हणतील अजून केलं नाही का, त्यामुळं भीती वाटते मला विटा लावायची, कारण आता ते भरपूर दिवस पडले त्या, तर त्या साप वगैरे असते, त्यामुळं आता उचलू कसं असं झालं आहे मला. बघा आता पाऊस उघडलाय तर कसं झालंय, थोडं थोडं सुकलं नाही तर सकाळपर्यंत ओलंच होतं, आज थोडंसं कडक ऊन पडलं. तर ते विटा येते ना, त्या मला अशा मांडून ठेवायला लावल्या, त्या रचून ठेवायला. तर ती कुठं ठेवू काय का समज नाही मला. तर ते आता पलीकडच्या कोपऱ्यातच ठेवा, कारण आधीमध्ये आता नकोच घालायला. आधी कसं ती टाकी मांडली तिथं होत्या, पण आता तिथं पाणी भरायला लागणार आहे दररोज आपल्याला, त्यामुळे तिथनं काढते आणि इकडं मांडते, अशी करते. झाडलं नाही अर्ध्यातनं तिथपर्यंत झाडून काढायची बघा, तर तिथनं स्वच्छ दिसते आणि पुढं घाण दिसते. इकडं आहे बऱ्यापैकी, लय हिरवं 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 झालंय, भारी वाटतंय. पण आभाळ तर बघा कसलं सुंदर दिसतंय. तर चला आता विटा लावून घेते आणि बराचसा चेंज झालाय, तुम्ही बघा, लय म्हणजे लय चेंज केले आता आम्ही. तर आता ह्या पण विटा मला काढून तिकडं लावायला सांगितलं त्या, म्हणजे कुठं पण लाव पण लाव म्हणलं तर कुठं लाव मलाच टेन्शन आलं. घेते कुठंतरी लावून. आता हे बघा पाण्याचं टेन्शन सगळं मिटले. पाईप डायरेक्ट आपल्याला पाहिजे तिथं फिरवायची. आधी तिकडनं पाणी आणायचं 3 महिना लय त्रास सहन केला आहे मी, तर आता तो त्रास माझ्या मागणं गेला आहे फायनली.
आता छान असं झालंय.